आज 6 ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर पाहूया माझी आजच्या दिवसाची सुरुवात.
सकाळी लवकर उठलं ना का कामं अशी पटपट आवरतात.
तर मैत्रिणींनो, आजचा दिवस हा कोजागिरी पौर्णिमेचा. तर तुम्हाला सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून घ्या. आज पौर्णिमेला घरात लक्ष्मी येते. आज कुठेही संध्याकाळी अंधार ठेवू नका. जर तुमच्या कोणत्या कोपऱ्यामध्ये अंधार राहिला तर अवलक्ष्मीची कृपा होते. त्यामुळे कुठेही आज अंधार ठेवू नका. सगळीकडे दिवे प्रज्वलित करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज एक घरावरून 7 वेळा नारळ उतरून तो रात्रभर दरवाजासमोर तसाच राहू द्या आणि सकाळी तो कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून द्या. तो नारळ आपल्याला खायचा नाही आहे. तसंच आज मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे लेपन करा हळदीचं, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल घाला. दरवाजासमोरही हळदीच्या पानाने पुसून घ्या. त्यानंतर छानशी रांगोळी काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, देवाची पूजा करा आणि अशा पद्धतीने खूप छान कोजागिरी पौर्णिमा साजरी करा. जमल्यास संध्याकाळी मसाल्याचं दूध बनवा, ते चंद्राच्या छायेखाली ठेवायचे आणि नंतर ते प्रसाद.
आज कोजागिरी पौर्णिमा. सकाळीच लवकर उठून घर स्वच्छ करून घेतलं, झाडू मारून सगळ्यात पहिली लादी पुसून घेतली आणि त्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं. तर हे हळदीचं लेपन एका वाटीमध्ये हळद, थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल घालून करून घेतलं. उंबऱ्याला लेपन करून घेतलं आणि त्यानंतर सकाळीच थोडासा अंधार होता, कारण 6:30 वाजले होते. मग दिवाही लावून घेतला. त्यानंतर रांगोळी काढायला घेतली आणि रांगोळी काढून त्यावर छानसं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. त्याआधी दरवाजातसुद्धा हळद आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र घालून ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच रांगोळी घालायची आहे. आज कुठेही आपल्याला अंधार ठेवायचा नाही आहे, सगळं घर आपल्याला प्रज्वलित ठेवायचं आहे आणि प्रकाशात ठेवायचं आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत घरातले दिवे विझू नका, लाईट्स चालू ठेवा, कारण आज लक्ष्मीची कृपा होते आणि अंधार असेल तर अवलक्ष्मीची कृपा होते. त्यामुळे कुठेही आज अंधार ठेवायचा नाही.
या पद्धतीने माझी छानशी रांगोळी काढूनही झाली आणि घराच्या कोपऱ्यामध्ये दिवाही लावून घेतला. त्यानंतर आता पूजा करायची होती, त्यामुळे सगळं मंदिरातली जुनी फुलं आणि पूर्ण मंदिर रिकामं करून घेतलं. मंदिर स्वच्छ पुसून घेतलं आणि देवाची सर्व भांडी स्वच्छ करायला घेतली. देवाची भांडी स्वच्छ करण्यासाठी मी प्लेटमध्ये पितांबरी आणि हळद एकत्र करून घेतली. हळदीमुळे देव म्हणजे चकाकी खूप छान येते, त्यामुळे मी थोडीशी हळद मिक्स करून घेतली. तर असं हळद आणि पितांबरीनी देव स्वच्छ करून घेतले, स्वच्छ धुतले आणि त्यानंतर देवघरात परत मांडणी करायला घेतली. माझं देवाकडं तोंड असताना उजव्या साईडला म्हणजे आपलं देवाकडं तोंड असतं आणि देवाचं आपल्या साईडने तोंड असतं, तर उजव्या साईडला पुरुष देवता आणि डाव्या साईडला स्त्रीदेवता अशी देवघरात मांडणी केली जाते. तर त्या पद्धतीने मी देवांची मांडणी केली. माझ्याकडं कुलदैवताचे टाक वगैरे नाही आहे, कारण ते मोठ्या भायांकडं असतात, तर ते गावी पूजा होते. आमच्याकडं ते जर घरात लग्नकार्य असेल तर बनवले जातात. तर माझ्यावर काही अजून तो प्रसंग आला नव्हता, त्यामुळे मी अजून देवाचे टाक बनवले नव्हते. तर जे मूर्ती होत्या त्याच मूर्ती मी स्वच्छ करून देवघरात पूजा करत असते. तर मी रोज एक छोटासा तांब्या पाण्याने भरून ठेवते आणि एक मोठ्या तांब्यामध्ये नारळ ठेवून तो मंदिरामध्ये घट म्हणून स्थापित करतो. एक कुलदेवतेचं घट म्हणून तो मंदिरामध्ये असतो. तर माझ्या देवघरामध्ये कुलदेवतेचा आणि कुलस्वामिनीचा फोटो आहे, विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे, लंगडा बालकृष्णाचा फोटो आहे, श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे, तसेच लक्ष्मी आणि गणपतीचा फोटो आहे आणि अन्नपूर्णा देवीची एक मूर्ती आहे. ती मी वाटीमध्ये धान्य भरून त्यामध्ये ती मूर्ती मी ठेवत असते. त्यानंतर श्रीयंत्र आहे आणि एक स्फटिकाचंही श्रीयंत्र आहे. त्यामुळे गणपतीसमोर एक मोदक आणि उंदीर मामा आहे. त्यानंतर दोन हत्ती मी देवघरात ठेवते आणि लक्ष्मीची चांदीची पावलं मी देवघरात पूजनासाठी ठेवते. तर सगळ्या देवांना चंदन आणि श्रीदेवतेला हळदी कुंकू लावून मी पूजा करून घेतली. त्याच्यामुळे काल फुलं आणायची राहून गेली होती. तर आज बाल्कनीमध्ये गोकर्णीचं झाड आहे, त्याला फुलं लागलीत की नाही माहीत नाही, आता ते चेक करणार, कारण फुलांशिवाय पूजा ही अधुरी वाटते. त्यामुळे पहिलं सगळ्या देवांना हळदी कुंकू दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि मग त्याच्यानंतर आपण परसामध्ये फुलं आहेत की नाही ते पाहूया. आमच्याकडे मुंबईमध्ये बाल्कनीमध्ये जेवढी झाडं लावता येतात तेवढी आम्ही लावतो. जास्त झाडांचं बाल्कनीमध्ये ओझंही ठेवता येत नाही, कारण मग ते ग्रिलला खूप जास्तीचं ओझं होऊन जातं मातीचं. त्यामुळे ठराविक असं तुळशीची झाडं आणि फुलझाडांची झाडं लावलेली आहे मी. आणि नशिबाने मला 3-4 फुलंही मिळाली. फ्रेश फुलं मिळाल्यावर तो आनंद वेगळाच असतो आणि तोही स्वतःच्या घरातल्या झाडांचे असेल तर ते अजूनच छान वाटतं. तर अशी 2-3 फुलं मिळाल्यावर मी ते देवघरामध्ये देवांना वाहून घेतली आणि अशी छान पद्धतीने माझी सकाळची पूजा झाली. खरं तर आज सिद्धीला थोडंसं लेट जायचं होतं, म्हणून अशी निवांत पूजा आज माझी झालेली होती. रोज ती 6:30लाच जाते, पण आज तिचा सहामाहीचा पहिलाच पेपर होता आणि तिला थोडंसं लेट जायचं होतं, म्हणून सगळ्यात पहिली ही दिवाबत्ती आटपून घेतली, कारण त्यानंतर मला सिद्धीचंही आवरायचं होतं. देवाबत्ती झाल्याच्यानंतर मग तुळशीला पाणी घातलं, तुळशीलाही हळदी कुंकू लावून घेतलं, अगरबत्ती लावली आणि तुळशीचीही पूजा करून घेतली. तर अशा पद्धतीने आता माझी देवाची तुळशीची पूजा झाली होती. पण मला सकाळी उठलं की सगळ्यात पहिला चहा लागतो आणि चहा पिल्याशिवाय फ्रेशच वाटत नाही. तर आता पूजा तर झालेलीच आहे, सगळ्यात पहिला आपण चहाकडं वळूया. मस्त आलं टेचून आल्याचा चहा बनवला आणि आल्याचा फक्कड चहाचा सकाळीच आनंद घेतला. चहा पिल्याशिवाय फ्रेश वाटत नाही, हे एक टॉनिक समजा, कारण चहाशिवाय मजाच नाही. तोपर्यंत सिद्धीने स्वतःचं आवरून घेतलं. नको म्हणत असताना तिला थोडासा नाश्ता दिला, कारण तिला गोळी द्यायची होती, कारण सर्दीमुळे तिचा कान दुखत होता.
मैत्रिणींनो, मी आज या पद्धतीने पूजा केली आणि ती तुमच्याशी शेअर केली. तर आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि जे नव्याने व्हिडिओ पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.